तर रात्रीचे वाजले 7:30 आणि इथं पण बघू शकता टेम्पो आहे, कारण की आपली बोर बिघडल्या, मोटर काढायची आहे. आणि बोर जवळजवळ 300च्या पुढं, म्हणजे नाही 380 काहीतरी आहे फूट. आणि पाईप आपल्या आहे त्या 27 आहे ना, 27 पाईप आहे ते 20 फुटाच्या, 270 फूट आता पाईपा काढायच्या त्या. आणि आपली काळी पाईप नाही, हस्ती पाईप नव्हं, फिरवून काढायची पाईप आहे. तर आलो माळाला, बघू शकता ऊस. चला तर आता जाऊया, कोण कोण आहे तिथं बघूया. त्यात भैयानं आज सुट्टी घेतल्या, सकाळपासून शेडातलं आवरतोय, संध्याकाळचं आवरलं. आणि हे आणि उद्योग लागलाय माग. आणि ते विहीर आहे बघ आपली, वस्तीला पाणी हे ताणलंय. आता आवाज येत असेल तुम्हाला, मला आज रात्रीचं शेअर करावं तुमच्याबरोबर. ही विहीर आहे आणि ही वस्ती पाणी वाजते, ते वस्तीला पाणी आपल्या म्हणजे रायबा बाजी बांधली तिथलं त्या बोरचं. काय आला का त्या आब्यानं सबलाईनवरच मारलं पार, हो घ्या, सबलाईनवर पार मारले. आणि हो बघा रातचा गहू कसा दिसतोय, गहू काढायला आलेला आहे. भरपूर गहू केला ह्यांदा. इथं आता हे रातचं दिसलं नाही, काय काय फॅमिलीनं बघितलं हे माळावलं रान, त्यांना माहीत असेल. तिकडं वर पण आहे. हा होईल. इकडं ऊस बघा कसा आलाय, अमोल शेट. हा पुन्हा बाबा जेवलूया गुळीगत बल्ली पण आहे. रातचा गहू बघा कसा दिसतोय, क्वालिटीच बघू शकता. आणि आता बोर जवळ निघालेलो आहे. किती पाईप काढलेत
शंभू संभाजीनगरचा चिमण्या.
आणि पेटी बघ की काय काय खेकासतोस काय
पाय बरं.
काढ. मागल्या वेळेस आम्ही उठतो, मागल्या वर्षी.
मग मागल्या वर्षी होतात.
मग तू कुठे गेला? ते काय आणले
आता कोण घेऊन टाकेल.
थांबा, पायपा मोजू दे, म्हणजे कळते आपल्याला. 1 2, ह्या डबल डबल आहे त्या, म्हणजे हे 2 2 4 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20. ही 21वी पाईप आहे.
एक दोन हा, बल्ली. पानात ते
आता काय झालं माहिती आहे का, ह्याच्यामुळे ते पाय तिरपी व्हायला लागले बघा.
हे बघा पाईप.
हे काय करू याला?
गाडा माग सारखा.
गाडा जरा मागे
आम्ही रानातली बोर काढत आहे, रिक्षावाल्याला ऊस जळायला लागलाय. त्याला हिरवा कसा करायचा ते आम्ही
<laughs>
तिरपं झाल्यामुळे फिरवाय नाही लागले.
ठरवतोय. आणि पांढरा आहे बघा, सीएनजी गॅस टाकणारा, त्याचा गहू आहे की नाही शेवटच्या अंतिम टप्प्यात आलाय.
दोन शब्द बोल की जरा.
त्याला एक पाणी पाहिजे होतं, पण आता तेवढंच काढायचा. आता चपात्या खायच्या गॅसच्या वरनं तळून
<laughs> प्रवीण, खरंच व्हिडिओ टाकणार आहे मी प्रवीणचा.
टाकलाच टाक, मला बी होऊ देवा. रे लोक I am पिस्तूल अँड
हा हा, तुझ्यावर चालू आहे. हा
डेपुटी हे आता चांगलं केलं लागलं बरं का.
शंभू काळीज आहे आपण, काळीज बैलाच नाद.
हा
आणि जर शंभू आणि पिस्तूल काल जर पळत होते तर 1 ते 7 मध्ये कुठंतरी राहत होते.
हा हा,
आणि आमच्या गावातल्या 3-4 बायकांनी जोडव्या नाहीतर तो हार काहीतरी मिळाला असतं, नाही पैठणी मिळाली असती, पण नाही हो. काय लावला तो प्लॉट
ए जरा ही करूया का? होय, जरा इकडे
ही 21 होय निघाली. अजून साहित्य
गाडाच्या नाही ते तिकडे तसं काय
नाही रे,
बोर आहे, मोटर काढल्या.
मिस्त्री खोटं बोल नका. सकाळी बंगल्यात बसला होता कॉफी बियत. I am Balli, I am stopper. खरं बोलतो आपण, खोटं बोलायचं नाही. सकाळी घरात जेवण घेऊन गेली जेवाय माळायला, तेव्हा बघितले नाही त्या फौजीच्या धोतरे बाहेर बसलो होतो.
व्हिडिओ तरी असा व्हायरल झाला पाहिजे.
म्हणून बल्ली कोणीकडे म्हणते ना नाही, ही मेमरी आहे. आणि आता का नाही
ए पल्ल्या, आवडती बैल कुठली मारला मगाशी?
हा
मगाशी
शंभू शंभू
शंभू माझं काळी आदत मधलं, त्याच्यामुळे मला बैलाचा नाद लागला वाघऱ्यानंतर.
काळीच काळीच. आणि दुसरा दुसरा दुसरा
आणि तिसरा नाद लागला दगो पाटलानं इकल्याला पिस्तूल, चिपळूमध्ये इकल्याला बैल.
हा हा
हा पिस्तूल इकला र त्यांचा, त्याने आणला होता वरतीकंड, ते ऐकलेलं त्या बैलामुळे नाद
हा
पक्षानंतर पिस्तूल निघला रे.
लागला पिस्तूल.
पिस्तूल. हा
पिस्तूल ऐकला कापसाळमध्ये चिपळूणला.
हा
पण आमचा कालचा शिरब्यातला पायरा मोडल्यामुळं सर्व दुखावलं होतं.
हा
गटाला गाडी धरायच्या आधीच तो बैल नंबर टेकर जवळच आला फिरून, पण शेमीला बैल थांबला नाही.
हा हा हा
मग त्यानं माझा हा कार्यक्रम लावला. मला 3 टाक डॉक्टर म्हणे तुझा घालू का, पण मी त्याच्यात काय केलं, असं फाकिवलं पाक सगळं, आणि त्याच्यात हळद 50 ग्रॅम हळद मी बुक्क्या मारून आत घातली.
हा,
आणि घरातली झोपल्यावर म्हणायला लागली काय झालं, मी सांगितलं बॅरिगेड पडलं म्हणून. मग घरात काय सांगू, बैल बघायला गेलो म्हणजे आण बी मिळाला नाही पुन्हा.
चला. अरे तिसरा लागा बैला शेवटच्या 10 नंबरला रायबाच तर नाव घे केला का?
कुठं अजून तो उभारी याच आहे, तो आदतमध्ये आहे.
रायबा आवडतो का नाही? हा, उभारे आल्यावर घेणार का?
तो कुणावर पडणार माहिती आहे का?
हा हा
शपथ सांगतो, माझा हत्यार काय काही हा कुठलं माझा हा हत्यार, माझं काळजातलं नवीन भावी येणार सुभेदाराबरोबर तुझा रायबा पडणार, पण तो बी उजवे, पण तो पण उजवे.
हा हा
पण जरी दोघं एकत्र नाही पळाले तरी आपण त्यांचं नियोजन आपण लावणार, आपण बैलांचं वळख.
हा हा, काय रायबा किती नंबरला आहे बोल?
हा
रायबा तुझ्या ह्याच्यात किती नंबरला आहे?
तू काय शॉट मारलाय माहितीये का माणिकवाडीमध्ये? आमच्याकडे गुलाली मारले नाही, कशाला काय मारला
प्रश्नाचं उत्तर देत नाही. कोण त्याच्या याला काय, त्याच्या बायला तर नाव माहिती आहे का तुला?
सुलतान चौघात आहे, तिघात बी नाही.
हा <laughs> हा याला का नव आमल्या तो बघ तुझा सुलतान, माझी चार.
बघ ती आंबल्या. नाही यार, सत्या आणि ए, सत्या आणि कोण मागे लागला माहितीये का?
ते अजिबात इकडे डिक्शनरीतच नाही ती.
सत्या कोण कोण मागे लागला मला सांग की काल. यो सोन्या बिल्डर यो आणि गुलाल नाही.
हा. काय?
हे बघ.
आपला भांडारा आहे.
माझा का नाही कुठं पण टाको गुलाल तिकडं चांगलं मला म्हणणारी बरीच जण आहे ती.
हा.
पण माझं काळीच कोण आहे सांगू का?
हा.
काळीच
रायबा नाही म्हणला.
I love you Shambhu. मी त्याच्यावर पहिल्यापासून आहे काय, त्याच्यामुळे मला बैलगाडी नाद लागला.
असू दे. हा.
तो पहिला, दुसरा जोगो पाटलाकडे जो पिस्तूल होता तो 2 नंबर.
हा. हा.
आणि शपथ तुमच्यात कामाला होतं म्हणून तुमचा तो रायबाचा आणि ते तुम्ही व्हिडिओ टाकायला लागला.
हा. हा.
आपण रायबाला जीव लावतोय, सगळं करतोय, पण बाजी नाही का नाही आपल्याला लय मोठा जागा दिला वडूज मध्ये.
हा. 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 हा.
बाजी काय पळाला, खतरनाक पळाला.
होय.
हा, त्याच्या आधीच्या गटात कोण पळाला?
होय.
पिस्तूल पळाला.
हा.
पळाला तो बी राहिला होता गंमत बैल.
माहिती आहे त्याला सगळा.
आणि पिस्तूल म्हणून गट, पिस्तूलचा जो गट सुटणार होता त्याच्या आधी गट कुणाचा सुटला?
हा. हा.
निंबाकरा सर्जाचा.
हा.
तो बैल कुणाला धरू देत नाही, तसला बैल मी धरला. आणि इटनाला मला म्हण शेन कर, तुम्ही बैल धरला असा, मी धरला पिस्तूल म्हणून सर्जाला.
शेण कर. हो, यानं पिस्तूल म्हणून सर्जाला धरलेला.
हा, सर्जाला धरला. आणि म्हणतोय तुमचं एवढं नाही, आमचे चार माणसं लागतील म्हटलं धरायला. नाही ना, आपण फरक आहे, पण आपल्याला चार पायाच्या माळ्यावर जीव लय, पण दोन माणसाच्यावर जीव नाही आपला.
नाही.
हा, आता एक बोलणार, सकाळी एक बोलणार, खरं आहे. कोण पण असू दे, नाही बाबा.
बस आता. ते नव बल्ल्या.
राय घरात पण माझ्या मी बांधतो. घरात मी काय सांगितलं माहितीये का?
बल्ल्या. अरे ते सांगितलंच मागाशी.
हे का नाही काय ते बाहेरला खेळीची दोरी ती
ते नव बल्ल्या, भाज्या सळा पळाला तर कसा पळल?
बाज्या सळा पळाल तर का नाही नेकमा हवेत जातील, अशी हवेत पाहिजे.
हा. भाज्या पळायला पाहिजे का नाही?
बाज्या आहे का नाही, त्या बैलाला जेवढं तुम्ही चारलंयसा काय केलंयसा त्या बैलासारखा बैल कुठल्या पण आड्यात जा नाही मिळणार बघायला.
हा. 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 हा.
काल पायरा करायला गेलो होतो.
चला तर आज जमलंच तर रायबा शेटला व्यायाम द्यायचा आहे, कारण 3 दिवस झालं गॅप आहे. 4 दिवसात एकदा व्यायाम देतो ना फेरा देतो. आता कुट्टी घेतो टाकून. तर भैयाला घेऊन गेलेलो गावात हा नंदी आणायसाठी, अवताचा नंदी. त्याला आता आपल्या रायबा शेट बरोबर चालवायचा टायराला, कारण की असा विषय आहे, हा आपला ब्रह्मा टायराला चालत नाही, अवताला चालत नाही, कारण की बघितलेलं 1-2 वेळा.
चालवायला लागलो की काय करतो गाडी मागं, म्हणजे ते टायर आवतो वळवलं मागं की उडी मारायची, पळाय बघायचं हे. आणि हो बाबऱ्याबरोबर म्हटलं टायराला चालवावा, तर एकदा बाबऱ्यानं रायबा झोपलेली टायराला. रायबा चालतो शानेगत, तर बाबऱ्या काय करतोय, गाडी मागं वळली की सेम ह्याच्यागत टायरच घेऊन पळाय बघतोय ना, त्यामुळे भ्या वाटतंय की छाती भीती भरल, थांबत नाही अजिबात बाबऱ्या. म्हणून म्हटलं आपलं ह्यो नंदी घ्यावा. आणि ह्या शेटला काय आता कोर्स चालू आहे म्हणून थांबवलं आहे. जाऊ दे, एवढ्या दिवस थांबवलोय, अजून थांबायचं. मागल्या दिवशी हात लावत होतो काल, तर शिंग मारत होता. आता हा नंदी बघितला बघा काय होत बाबाला. होय का? आणि एक शेअर करायचा आहे आज. काल फोन आलेला आहे एका सबस्क्रायबरचा आपल्या, की पुढे शेअर करतो तुमच्याबरोबर. कारण की म्हटल्याप्रमाणे रायबाला सुट्टी नाही आणि फिगरमध्ये आलेला आहे रायबा शेट आपले. अजून थोडासा कमी झाला पाहिजे, लय नाही, थोडासा. कसा दिसतोय बावारलाय. हे रायबा, ह्यो बघा, ह्यो बघा, ही पण साहेब एक नंबरमध्ये फ्रेश झाली, कुकऱ्या मारते आता. येतोय अंगावर बघा, आला का? काय नाव रे? भावल्या? हा, भावऱ्या, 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 मोहऱ्या, मोहऱ्या. आणि राव मोकळं आहे बघा, कुठं जात नाही. एक वजं देऊ आपण दोघापुरतं त्याच नाही वैरणीच
कुणाला? हां,
तेच की ह्यांची गाडी आली का नाही इथं बैलगाडी, तेव्हा ह्यातलं एक वजं देवा, कारण की असं नंदी सहजासहजी देत नाही कोण.
हम्म. नाही.
कशी कशी बघते दोघं जण,
हम्म.
काय म्हणणार एवढं मोठं. <laughs> बाबऱ्या फ्रेश आहे बरं का.
दोघं पण, तो पण लय उड्या मारतो.
22 तारखेपर्यंत बाबऱ्याला ताप काहीच द्यायला नको, डायरेक्ट मैदानातच. 22 म्हणजे अजून फिक्स तारीख नाही.
होय.
अजून ठरवायचे.
उद्या पण मैदान आहे.
उद्या पण आहे, नको, कारण की आपण म्हटल्याप्रमाणे भरायचं रान.
उद्या याला वाळव्याला पण आहे.
तेच की. बरं चला, लागेल सुराला आता. चला रायबा शेटला घ्यायचा आहे. भैया गंमत बघ, गंमत बघ की. सांगतो काय, काल शिंग लागलं मला का माझ्यावर डाय पाडला हे कर येऊ असं अंगावर येतोय म्हणून.
डावीन घाल्या तिकडे कुठे निघाला? ए नाही, काठी न वय त्याला ते दोरी उचललीस का भैया? त्यामुळे ते फसलं गणित. दोरी टायमात उचललीस, त्याला वाटलं काठी उचललीस काय. अरे बा हो,
आता नाही येतो नाही जात.
मका खायला लागला बघ मका.
चांगला झालाय आता बरं.
चांगला झाला हे तर त्याला ऐकणार व्यसन नाही. डुलत डुलत कुठे निघाला? इकडे जाईल. पाहिजे त्याला.
गेला. काय याचं स्लो झूम केलं की एकदम झूम होतं खाली.
राजाला का मारून उठून मारून.
हा.
जो जो तो नाही जो उचल कुठं पाहिजे, कुठं घाला त्याला?
दहावीला.
डावी इकडे.
हो.
लागला चाला शाने, आता ओढतोय.
हो.
मोहऱ्यापेक्षा ह्यो वाडा लागला आज, काय भानगड आहे? हा मुडमध्ये येसन नाही त्यात. भैया, एक टॅक्ट कळाली त्याला तापवायचं असलं काय करा माहिती आहे? दोरी लांबडी घ्यायची हातात. तू बाय दोरी उचललं, काठी नव्हती ती दोरी उचललं, त्यानं स्पीड लावली मैदानात. नाही काय करा, दोरी पाठीवर टाकायची मुद्दाम, <laughs> तापवायची पण गरज नाही. किती मारायचं
तीन चार मारू.
त्याला? काय वाटलं, लय हलका झाला बरं का रायबा.
लय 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 फरक पडला.
हा लय फरक पडला.
काय सोबत आलं.
शंभर आले. फक्त एवढा आता जरा लांबला पाहिजे, म्हणजे वड निघाली पाहिजे फेर.
हो, लागणार की. हे असं अजून आलधड आहे, शिकवल तसं शिकणार.
होय ते
दोन्ही खांद्या मोठा आहे.
बाजी बाजी नव रायबा. आता येऊ परफेक्ट व्यायाम चालू कंटिन्यू, बरोबर आहे का?
होय.
मध्ये ते आता नाही गॅप पडलेलाच नाही आपला, 4-5 दिवसाला आहेच काहीतरी. रायबा पळ भाऱ्यात पाळणार की रायबा?
नाही बाबा होतोय.
हो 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 हो, पुढे बोर आहे.
पण आता हो की रे.
थांब रायबा, रायबा थांब. अरे का होय की. हां चल, इथनं बाहेर जातो, इथनं डावीनं जा बरं आता. इथनं जातो बघ, इथनं बाजीने इथनंच नेलेलं बाहेर असा, एवढं डोक्यात ठेवले ते. किती किलो आहे वजन? 55.
व्यायाम पाहिजे नाही भैया, पर्याय ना. आपले नाशिक नाशिक साईडची, परत आपले छत्रपती संभाजीनगरची मैदान बेदान लय करत नाहीत. करतील का वा जावा त्यास त्यास खात्री पडते ना आता राहील गाडी तेव्हा मैदान करतील ना. फेर आणि व्यायाम, व्यायामच जास्त करून. आपले तर जरा म्हणते ते काय काय जण तुम्ही नुसता व्यायामच घेत राहावा, पळवा कमी, व्यायाम घ्या जास्त. हे पाया भक्कम कसा होणार? पळून पाया भक्कम होईल बे.
होय.
नाही ना होणार.
स्पीड वाढते.
आणि शेटचं काय खरं दुसऱ्यात
आता कुठे पण पाहायचं.
पळवायचं ते भ्या मोड आहे वगैरे, त्याला कळायला पाहिजे का नाही? त्या स्पीकरचा आवाज टांगा तर रायबा रायबा चल.
हा.
हा बाहेर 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 कुठं रायबा? तोंड लय बारकाय ना आपल्या, तोंड बारकाय का नाही? इकडे बघा कसा बावरलाय. होय होय, एक खवाळा इकडे. चला आत्ताशी एक रॉड झालेला आहे. अवघडलायस काय? बसू का मी? पाय अवघड तिथे.
हे चालू आहे का?
पाय अवघड. चालू आता रे, आता आता मला वाटतंय 70 नाही, 8 70च्या आसपास आहे. टायराचं पैसे भेटलं हा? किती जाऊ ना टायर? 1200 रुपये का काहीतरी.
हा.
तो वीर्या मागत होता.
नाही.
तो माझ्या पप्पा देत होता.
हा, एकटाच जाऊ.
आधी पण मारूया एक नंबर पाठला. तर आता 5-6 रॉड मारून घेतो आणि त्यानंतर शेअर करतो तुमच्या बरोबर. चला.
तर आम्ही बसलेलो आहे टायरवरती असं रायबा शेठ, रायबा शेठसाठी काय पण. तर खाली बघितलं, खाली बघतोय तर आमचे बंधुराज काय माझ्या माग बाबऱ्याला घेऊन निघालाय खाली. बाबऱ्या ऐकल का रे? बघू शकता तुम्ही, टायर लय हलतो त्यामुळे दाखवता येत नाही. बघा हे. बाबऱ्याला घेऊन आलाय बाबऱ्याला. अरे मका खायला लागलाय बाबऱ्या. कसं बघतोय बाबऱ्या बघाय आहे का? बाबऱ्याला देत नाही टायराच व्यायाम, कारण की बाबऱ्या माग वळला की थांबत नाही. आहे का असं करतोय, माग वळलं की थांबत नाही. भैया काय वाटतंय, दमलाय का नाही? अरे रायबा, हा बेंडाळ आहे का? मग एक मारे अजून का बँड जेव्हा बेंडळ का नाही हवा एक मारायचाच, तेव्हा खरा व्यायाम म्हणायचा. बाबरे आला सुटून, कॅमेरा बंद होता, दाखवता आला नाही. भैया घेऊन निघालाय तोपर्यंत रायबा शेटला मिळाली विश्रांती आता. चला जर हा आहे शेवटचा राऊंड, 4 राऊंड झालं म्हणजे आरत परत असा एक राऊंड झाला आहे मी, असं 4 राऊंड झाले ते. आणि मागल्या वेळेस मारलेले 3, त्यावेळेस मारले 4, पुढल्या वेळेस मारणार 5. म्हणजे प्रत्येक वेळेस एक एक राऊंड वाढवायचा. जेव्हा वाटतंय कुठल्या राऊंडाला पाकच चालत ना, तिथनं पुढं मग तेवढं राऊंड मारायला चालू करायचं. अजून तरी त्याचं काय नाही, दमलेलं नाही काय नाही, तरी पण आपण कशाला दमलेलं नाही म्हणून लय पण राबवायचा नाही. शेटे यायला लागली आपलं आता फिटनेसमध्ये.